नमस्कार, सर्व बिनजोड प्रेमींचे या चॅनेलवरती स्वागत आहे. मित्रांनो, 26 जानेवारीला होणाऱ्या देसाई येथील बिनजोडच्या शर्यतीमध्ये एक आता नवीन बॅनर पडलेले आहे, ते म्हणजेच हरण्याविरुद्ध बकासूर ही बिनजोडची शर्यत होणार आहे. हेमंत फुलोरे द्वारली कल्याण यांचा हरण्या आणि सचिन शेठ घरत यांचा बकासूर यांमध्ये ही शर्यत होणार आहे. तर मित्रांनो, हरण्या हा अतिशय फॉर्ममध्ये आहे आणि बकासूर तर 2 वर्षे झालेली आहेत फॉर्ममध्ये आहेच. हरण्याने महान भारत केसरी तसेच पुसेगाव हिंद केसरीचा 1 नंबरचा मान पटकवल्यापासून हरण्या हा अतिशय फॉर्ममध्ये आहे आणि तो या बिंजोडच्या शर्यतीत उतरत आहे आणि त्याच्या विरोधात बकासूर हा असणार आहे. मित्रांनो, बकासूर बैलाने शर्यतप्रेमींचे भरपूर मनोरंजन केले आहे. मागील वर्षी मथुरबरोबर त्याने बिनजोडच्या 2 शर्यती करून बिनजोड प्रेमींना आनंदित केले होते. एक शर्यत बकासूर हरला होता आणि एक शर्यत जिंकला होता. त्याचबरोबर यावर्षीसुद्धा बकासूर हा बिनजोड प्रेमींचे खूप मनोरंजन करत आहे. कधी हरत आहे तर कधी जिंकत आहे. आणि त्यामध्ये आत्ता आलेला आहे शर्यतप्रेमींचे मनोरंजन आणि करमणूक करण्यासाठी हरण्या हा सुद्धा खूप पब्लिकची करमणूक केलेली आहे याने. याच्या मागे पाठीमागेसुद्धा खूप वेळा हरण्याने लोकांचे मनोरंजन केले आहेत आणि हरण्याचे फॅन फॉलोअरसुद्धा वाढलेले आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब.